एक मोठी आनंदाची बातमी. यंदा मान्सून लवकरच येण्याची शक्यता आहे. मान्सून अंदमानात येण्यास 21 दिवसच बाकी आहेत. हवेचा दाब मान्सूनच्या प्रगतीसाठी अनुकूल आहे आणि प्रचंड उष्णतेच्या लाटांमुळे समुद्राच्या पाण्याचं बाष्पीभवन हे वेगानं होत आहे. त्यामुळे हवेचे दाब हे मान्सूनसाठी अनुकूल झालेत. त्यामुळे मान्सूनच्या हालचालींना यंदा लवकरच वेग येण्याची शक्यताही वर्तवली जाते. मान्सूनची हालचाल आणि पुढचा वेग हा हवेच्या दबावांवर अवलंबून असतो. सध्या हवेचे दाब हे 700 वरून 850 हेक्टा पास्कलवर गेलेले आहे. हवेचे दाब समुद्रावरती 1000 हेक्टा पास्कलवर गेले की मान्सूनची निर्मिती ही सुरू होते. त्यामुळे सर्वांसाठीच ही आनंदाची बातमी आहे, कारण लवकरच पाऊस हा येऊ शकतो. मान्सून यंदा लवकर येण्याची शक्यता वर्तवली जाते.
Yeah.
तर सध्या उष्णता ही प्रचंड वाढलेली आहे, त्यामुळे कधी एकदा पाऊस येतो हे सगळेजण याची वाट पाहतायत. त्यामुळे आता मान्सून अंदमानात येण्यास 21 दिवसच बाकी आहे.